नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiring English academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये, the best academy in Maharashtra. If you want to learn, if you want to speak English, बोलायचं असेल ना भाई, तर इन्स्पायरिंग संभाजीनगरमध्ये येऊन जा. 3 महिन्याच्या गॅरंटीमध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये शिकवून देईल. एनिवेज, ओके, आजपासून जी आपण सिरीज सुरू करणार आहोत, ओके, ही सिरीज तुमच्यासाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट होणार आहे. का? कारण फक्त 30 दिवसामध्ये आपण इंग्लिश बोलायला शिकणार आहे. अजून एक गोष्ट क्लिअर करतो मित्रांनो, तुमच्यासमोर खूप मार्केटमध्ये नमुने येतील, खूप म्हणतील, इवन लहान लहान पोरं यार, ज्यांना त्यांचं प्रोनाऊन्सिएशन ठीक नाही आहे. सी, जे ऑनेस्टली शिकवत आहेत, ज्यांचं ऑनेस्टली काहीतरी आहे ते ठीक आहे, पण ज्यांना स्वतः काही जमत नाही, फक्त ग्रामर शिकवून देतात. माझ्याकडून कंप्लेंट अशा आलेल्या आहेत की सर, आम्ही अकॅडमी जॉईन केली, आम्हाला फक्त ग्रामर शिकवलं, प्रॅक्टिस काही घेतली नाही आणि आता आम्हाला कशी इंग्लिश येणार? असं नाही आहे, कुठेही फसू नका. ते म्हणतात फक्त 2 दिवस आमचा वेबिनार जॉईन करा, तुम्ही इंग्लिश बोलचाल. कोणी तुम्हाला फ्रीमध्ये जरी बोलायला सांगितलं, you are not going to go there, तुम्ही जायचंच नाही त्या ठिकाणी. ठीक आहे भाई, आम्हाला चांगल्या ठिकाणावर शिकू द्या, कारण it's all about your skill यार, स्किलची गोष्ट आहे. या गोष्टीमध्ये तुम्ही इथं ट्रेन झाले की मग nobody is going to stop you. त्यामुळे एका चांगल्या ठिकाणी जा. आणि अजून एक गोष्ट, ऑनलाईनच्या चक्करमध्ये पडू नका. मी खरं सांगतोय, अरे आत्तापर्यंत 5 लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आम्ही ट्रेन केलं. किती? 5 लाख. 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आम्ही स्कॉलरशिप देऊन परदेशामध्ये पाठवलं आहे. कोणालाही विचारा, ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन ट्रेनिंग घेतली, ज्यांना बिगिनर स्टार्टिंगपासून शिकायचं आहे, त्यांनी ऑनलाईन ट्रेनिंग घेतली, विचारा त्यांना, नाही शिकत ते कधीच, कधीच नाही शिकत. का? कारण ही आपली लँग्वेज नाही आहे. शिकून शिकून, कारण सी, कोणतीही लँग्वेज तुम्हाला शिकायची असेल तर एक गोष्ट इम्पॉर्टंट असते, ती म्हणजे हॅमरिंग. हॅमरिंग म्हणजे काय? हॅमरिंग म्हणजे हातोडा. त्यासारखं तुमच्या डोक्यावर ती लँग्वेज आदळत राहणं. मला सांगा, जेव्हा तुम्ही लहान होते आणि लहान तुम्ही होते तेव्हा तुम्हाला जेव्हा बोलायचं होतं, तुम्ही डायरेक्ट बोलायला सुरुवात केलं का? नाही. किंवा तुमच्या आईनं तुम्हाला कोणती ऑनलाईन ट्रेनिंग दिली का? नाही. किंवा तुमच्या आईनं तुम्हाला कोणत्या क्लासमध्ये पाठवलं का? नाही. तरी पण आज तुम्ही इंग्लिश बोलतात, तरी पण आज तुम्ही तुमची मदर टंग बोलतात, मराठी भाषा बोलतात. का बोलताय? याचं कारण एकच आहे, त्या लँग्वेजची हॅमरिंग तुमच्या ब्रेनवर सारखी सारखी झाली, बस, बाकी काही रिझन नाही आहे. हॅमरिंग म्हणजे काय? त्या ॲटमॉस्फिअरमध्ये ते लँग्वेज तुमच्या कानावर सारखी आदळणं. आणि जर तुम्हाला खरं इंग्लिश शिकायचं असेल, बोलायचं असेल फ्लुएंटली, कन्सेप्ट शिकायचं असेल, ग्रामर शिकायचं असेल, जसं MPSC UPSC विद्यार्थ्यांना शिकावं लागतं, त्यांना फक्त ग्रामरशी मतलब असतं, स्पोकनशी काही मतलब नसतं. कन्सेप्ट शिका, खतम करा. बोलायचं असेल, ठीक आहे, तर त्यासाठी अकॅडमीवर जा, त्या ठिकाणी जाऊन शिका, कारण त्या ठिकाणी ऑलरेडी असा माहोल क्रिएट असतो. आम्ही आत्तापर्यंत इथे इतके विद्यार्थी ट्रेन केले, सर्व विद्यार्थ्यांना मी फ्लुएंटली इंग्लिश का शिकवली माहिती आहे? रिझन आहे हॅमरिंग. आमच्या ह्याच्यामध्ये मराठी बोलतच नाही आम्ही, आम्ही इंग्लिशमध्येच बोलतो. भाऊ, तुला नाही समजलं तर आम्हाला विचार, "Sir, what are you speaking? काय बोलता हे विचार." पण कन्व्हर्सेशन तुमचं इंग्लिशमध्ये होईल. ठीक आहे, it's a very small thing. Anyways, या 30 दिवसामध्ये आपण इंग्लिश बोलायला शिकणार आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणसाल, सर, कसं बोलणार 30 दिवसामध्ये? तुम्ही आत्ता सांगितलं सर, इतक्या लवकर बोलता येत नसतं, मग कसं बोलणार? सांगतो, सांगतो, ऐका.
30 दिवसामध्ये मास्टर बनायचं असेल त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. डायरेक्ट तुम्हाला कधीही बोलायचं नाही, बोलता येणार नाही, किती ट्राय करा. ठीक आहे, कसे शिकणार आहात? सगळ्यात पहिले तुम्हाला ऐकायचं आहे. ओके, मी तुम्हाला उदाहरण दिलं, जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा तुमच्या आईने तुम्हाला ऐकवलं, तुम्हाला बोलता येत नव्हतं, तरी पण तुमची आई बोलायची का आले ले बाळ बाळ का पाहिजे, तू भूक लागली, जे बोलायची पण बोलायची, ते लँग्वेज तुमच्या कानावर आदळायची, तुम्ही ऐकू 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 शिकले. ठीक आहे, सो ऐका, मग नेक्स्ट स्टेप काय, बोला नाही तरी पण, मग तरी पण नाही बोलायचं. ऐकल्यानंतर समजा की तुम्ही ॲक्च्युली ऐकलं काय. मी माझ्या विद्यार्थ्यांना सारखं म्हणत असतो की तुम्ही ना इंग्लिशमधली कोणतीही कन्सेप्ट पाठ करायची नाही भावांनो, कधीच पाठ करायची नाही. Am is are was were, am इथं लावतात वॉज नाही. समजा भावांनो, समजा. समजल्यावर तुम्हाला पाठ करायची गरज नाही, ॲटोमॅटिकली तुम्ही बोलायला लागसाल. ठीक आहे, आणि मग तुमची थर्ड स्टेप आहे बोला. इतकं केल्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे. डायरेक्ट बोलायचं म्हणसाल तर जमणार नाही, कार्यक्रम खराब होईल. ठीक आहे, तुम्हाला पहिले ऐकायचं आहे. ओके, ऐकून समजायचं आहे की आपण हे इथं का लावलं, इथं का लावलं, इथं असं का केलं, हाव का लावलं, हॅज का लावलं, ठीक आहे, या ठिकाणी ING का लावलं, कोणता फॉर्म आहे समजा. ठीक आहे, व्हिडिओला वापस वापस पहा, दहा दहा पहा. ठीक आहे, आणि मग त्यानंतर बोलायचं ट्राय करा आणि मग I am damn sure तुम्ही बोलसाल, गॅरंटेड. ओके, हे माझा एक्सपिरियन्स आहे. मी विद्यार्थ्यांना ज्या मेथडनं शिकवतो ना, ती मेथड 100% सक्सेसफुल आहे. बोलताच म्हणजे बोलतात विद्यार्थी माझे. ओके, सो त्यामुळे मी म्हणतोय तुम्हाला की तुम्ही या मेथडनं जर का करसाल तर you will able to speak English 100%. Anyways, अजून <clears throat> आपण या क्लासमध्ये काय काय शिकणार आहोत, म्हणजे या 30 दिवसाच्या सिरीजमध्ये काय काय शिकणार आहोत. सगळ्यात पहिले आपण फ्रेजेस शिकणार आहोत. What is mean by phrase? Phrase म्हणजे असे सेंटेन्सेस जे आपण डेली लाईफमध्ये किंवा डेली यूज करतो. ओके, फॉर एक्झाम्पल मला तुम्हाला म्हणायचं शुभप्रभात. ठीक आहे, आता याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? याला म्हणणार गुड मॉर्निंग. आता मला सांगा, अमेरिकेचा डोनाल्ड ट्रम्प आला, ठीक आहे, पुतीन आला, अजून लीड किती मोठा माणूस आला, किती मोठा नेटिव्ह स्पीकर आला, ठीक आहे, तो शुभप्रभातला गुड मॉर्निंगच म्हणणार. ठीक आहे, गुड मॉर्निंगच म्हणणार, कारण गुड मॉर्निंगच म्हणतात. Okay, so good morning is a phrase. ठीक आहे, व्हेअर आर you going हा सुद्धा फ्रेज झाला, what are you doing हा सुद्धा फ्रेज झाला. Okay, why are you doing this हे सुद्धा फ्रेज झालं. सो फ्रेज म्हणजे तुम्ही डेली लाईफमध्ये जे सेंटेन्सेस बोलता, ओके, जे कधी चेंज होत नाही, ते फ्रेजेस समजा तुम्ही जास्त डीप जाऊ नका. ठीक आहे, असे फ्रेजेस आपण शिकणार आहोत. त्यानंतर प्रोनाऊन्सिएशन शिकणार आहोत. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे काय? अजून एक गोष्ट, हा वर्ड काय तुम्ही बोला बरं, वाचा, what is this? तुमच्यापैकी जास्तीत जास्त विद्यार्थी प्रोनाऊन्सिएशन बोलले. प्रोनाऊन्सिएशन असं नाही आहे, प्रोनाऊन नाही आहे ते, it's a प्रोनाऊन नाही, ठीक आहे. आता उच्चार कसा करायचा यालाच आपण प्रोनाऊन्सिएशन म्हणतो. ठीक आहे. सो हे जे प्रोनाऊन्सिएशन आहे याला हे आपण शिकणार आहे. ओके, म्हणजे कसं एला कसं प्रोनाऊन्स करायचं किंवा एखाद्या वर्डला कसं प्रोनाऊन्स करायचं, ठीक आहे, अल्फाबेटला कसं प्रोनाऊन्स करायचं, हे सगळं आपण थ्रू आउट the class शिकणार आहोत. त्यानंतर टोन शिकणार आहोत. टोनसुद्धा कम्युनिकेशनमध्ये इम्पॉर्टंट असते. What is mean by tone? मी जर का तुमच्यासमोर आलो आणि मी तुम्हाला बोलायला लागलो की नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत इंग्लिश ग्रॅमर, मी तुम्हाला गॅरंटी देतो 30 दिवसामध्ये इंग्लिश बोलसाल म्हणजे बोलसाल. समजलं काही? नाही समजलं. का नाही समजलं? माझी टोन बरोबर नव्हती, मी गॅप घेत नव्हतो. ओके, सो एखाद्या गोष्टीला बोलायचा टोन असतो. कोणत्या गोष्टीला तुम्हाला जास्त प्रेशराईज करायला पाहिजे, कोणत्या गोष्टीला जास्त वरच्या आवाजामध्ये, खालच्या आवाजामध्ये, याला टोन म्हणतात. ही टोन शिकणार आहोत. त्यानंतर आपण ग्रामर शिकणार आहोत. It's a base, grammar base आहे. अजून एक स्कॅम सांगतो. खूप लोक येतात फेसबुकवर की आम्ही तुम्हाला विदाऊट ग्रामर इंग्लिश शिकू. विदाऊट ग्रामर नाही, नका शिकू. शिकायचं असेल तर A to Z शिका, कारण कन्सेप्ट क्लिअर होत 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 जाते ना तेव्हा तुम्हाला चांगलं. कारण इंग्लिश लँग्वेज अशी लँग्वेज आहे ना भावांनो, ही लँग्वेज कधी कॉन्स्टंट नाही आहे यार, कधीही कॉन्स्टंट नाही आहे. ओके, एक्झाम्पल देतो. Example, what is this? What is this? It's a put. Okay, what is this? It's a put. ठीक आहे, बरोबर आहे, पुट आहे. आता मला सांगा, what is this? It's a कुट. कुट आहे ते नाही, it's a cut. मग स्पेलिंग सेम आहे, UT UT same आहे, तर पीच्या नंतर आपण पू केलं, सीच्या नंतर कू का नाही करायचं? ठीक आहे, त्यामुळे इंग्लिश लँग्वेज थोडी कॉम्प्लिकेटेड आहे. समजा, स्टार्टिंगपासून समजा. हे विदाऊट ग्रामर असे चोचले करायचे नाही, सगळं समजा. ठीक आहे, आणि मग तुम्ही you will able to speak English anyways. आणि त्यानंतर ग्रामरनंतर आपण व्होकॅब शिकणार आहे, म्हणजे शब्दसंग्रह. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला म्हटलं सायकल चालव, तुम्हाला सायकल तर कळालं, चालवण्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? त्याला म्हणतात ड्राईव्ह. तर knowing word drive is your vocabulary. तुम्हाला vocabulary ही माहिती आहे. ठीक आहे, असे शब्दसंग्रह आहेत, हे शब्दसंग्रहसुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, so we are going to start from basic. खूप बेसिकपासून सुरू करणार आहोत आपण. बेसिक म्हणजे काय, तर एकदम ABCD पासून. आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही लहान आहे का, ABCD आम्ही पहिली दुसरी क्लासमध्ये शिकलो होतो, आता काय शिकवता ABCD आम्हाला? ठीक आहे, तर रिझन हे आहे की मी तुम्हाला म्हटलं प्रोनाऊन्सिएशन शिकवणार आहे, तुम्ही प्रोनाऊन्सिएशनमध्ये कार्यक्रम खराब करता. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे काय? उच्चारामध्ये. Okay, for example, what is this? It's a M, बरोबर? It's not यम, ते यम नाही आहे, it's M, it's M. तुम्ही य बोलता. ठीक आहे, खूप असे अल्फाबेट आहे, मी तुम्हाला सांगेल की मी कसे कसे चुकीचे प्रोनाऊन्स करता. ठीक आहे, सो हे प्रोनाऊन्सिएशन सुधारण्यासाठी आपण वापस स्टार्टिंगपासून करत आहोत. ओके, चलो बी विथ मी, माझ्यासोबत राहा. ओके, आणि आपण पहिल्यापासून सुरुवात करूया. Okay, what is this?
It's a A. अजून एक गोष्ट, कधीही कोणताही अल्फाबेट असो, कोणताही वर्ड असो, तो बोलताना कधीही प्रेशर द्यायचं नाही, बिलकुल प्रेशर द्यायचं नाही. आता फॉर एक्झाम्पल नेटिव्ह जे लोक असतात, ठीक आहे, आणि आपले लोक असतात, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा डिफरन्स माहिती काय? ते लोक जेव्हा बोलतात ना, खूप हलक्या तोंडानं बोलतात यार, खूप हलक्या तोंडानं. आणि आपण प्रत्येक वर्डवर स्ट्रेस देतो, प्रेशर देतो. For example doctor, stress, okay, rude, असं नाही बोलायचं. हलक्या तोंडातून तुमचे शब्द निघू दे, असं हवा बाहेर फेकल्या नाही गेली पाहिजे, हलक्या तोंडात. For example doctor, stress, rude, समजलं? अशा प्रकारे. So try with me, be with me. Okay, चलो, come on. What is this? It's a A, okay, it's a B, C, D, E, F, G, H, H. Again this not H, ठीक आहे. तुम्ही य बोलता, मला माहिती आहे, एच बोलता, it's not H, it's H, H, A, A, ठीक आहे. So it's H, okay, H. Then I, okay, J, K, L, L, हा एल नाही, L, M, N, then O, P, Q, R, S, S, S नाही, S, T, U, V, W, X, X नाही, एक्स, वाय आणि झेड. ठीक आहे. अशा प्रकारे आता मी व्हिडिओ मागं घ्या आणि मागं घेऊन तुम्ही वापस ट्राय करा. ओके, पूर्ण सिरीज तुम्हाला पाहायची आहे आणि मग मी बघतो तुम्हाला कशी इंग्लिश येत नाही. ठीक आहे, स्टार्टिंगपासून आपण बघितलं A B C D E F G H पासून. ठीक आहे, आणि मग जेव्हा तुम्ही हे प्रोनाऊन्सिएशन शिकचाल, या अल्फाबेटचे प्रोनाऊन्सिएशन शिकशाल, त्यानंतर I am damn sure की त्याच्यापासून सुरू होणारे जे वर्ड आहेत ना, मग ते प्रोनाऊन्स करताना तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. ओके, चलो अजून एक गोष्ट, याच्यानंतर आपण शिकणार आहोत फ्रेजेस. मी तुम्हाला सांगितलं की फ्रेजेस म्हणजे जे डेली लाईफमध्ये डेली आपण जे वर्ड्स यूज करतो, ठीक आहे, डेली जे सेंटेन्सेस यूज करतो. मला जायचं आहे, ठीक आहे, I have to go, जावं लागेल, मला जावं लागेल, I have to go. Anyways, ठीक आहे, ते आपण हळूहळू फ्रेजेस वगैरे शिकूया आपण. चलो स्टार्टिंगपासून, ठीक आहे. आता इथं प्रॅक्टिस करायची तुम्हाला कशी. चलो, मी सकाळी 7ला उठतो, याला कसं म्हणणार? I wake up at 7 o'clock. 7 ओ कोणताही टाईम असो, 8, 9, 10, त्याला आपण 8 o'clock, 9 o'clock, 10 o'clock, 11 o'clock, 1 o'clock, 2 o'clock असं म्हणणार. ठीक आहे, आणि त्याच्या आधी जे प्रेपोजिशन लावणार ते लावणार ॲट. ठीक आहे, ॲट. तर का लावणार, कसं लावणार हे तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये मी सांगेल. ओके, सो मी सकाळी 7 वाजता उठतो, कसं म्हणणार? I wake up at 7 o'clock. ठीक आहे, तुम्ही 10ला उठता, मला माहिती तुम्ही 10ला उठता. So I wake up at 10 o'clock. Okay, उठल्यानंतर मी माझे दात घासतो, सो कसं म्हणणार? I brush my teeth after wake up. उठल्यानंतर मी काय करतो? माझे दात घासतो. Okay, then I eat breakfast after taking bath. What is this word again? हा वर्ड काय आहे?
ब्रेकफास्ट, मला माहिती ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट करते ना, breakfast, it's a breakfast. What is it's a breakfast. ठीक आहे. सो याला फर्स्ट म्हणायचं, फास्ट नसतं ते कधीच. ब्रेकफास्ट करा, ब्रेकफास्ट नाही. ठीक आहे. So I eat breakfast after taking bath. Okay, then आंघोळ झाल्यानंतर मी नाश्ता करतो. Then I catch the bus, म्हणजे पकडणे, बॉल पकडल्यासारखं नाही, पकडणे म्हणजे काय, गोष्टीला धरणे किंवा त्याला सोबत राहणे. ठीक आहे. So I catch the bus for office, मी ऑफिससाठी बस पकडतो. ठीक आहे. Then I work in the office for 6 hours, की मी ऑफिसमध्ये 6 तास काम करतो. For 6 hours. Again what is this word? Hour नाही, it's hours. काय ते आवर्स आहे, ते हवर्स नाही, ते आवर्स आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे फ्रेजेस आहेत जे आपण डेली लाईफमध्ये यूज करतो. अर्थ समजा आणि मग बोला, एकदा नाही दहादा बोला, कशा प्रकारे बोलतो, काय काय टेक्निक आहे. ठीक आहे. प्रोनाऊन्स बरोबर करा, व्हिडिओ वापस मागं घ्या, वापस पुढे जा. तुम्हाला एका व्हिडिओवर कमीत कमी 1 घंटा राहायचं आहे. हा व्हिडिओ 20, 22, 25 मिनिटाचा किती असू द्या, तुम्हाला एका व्हिडिओवर कमीत कमी 1 घंटा राहायचं आहे म्हणजे राहायचं आहे. का? कारण मग कन्सेप्ट डोक्यामध्ये चांगली बसली ना, मग प्रॅक्टिस करायला तुम्हाला अजून इझी जाईल. ठीक आहे. So that's how we learn here how we can speak English. There are some phrases, there are some pronunciation that we also practiced. Okay, आणि याच्या थ्रूच तुम्ही इंग्लिश बोलायला शिकणार आहात. ओके, जर तुम्हाला अकॅडमी जॉईन करायची असेल, फक्त फक्त खूप कमी फीज आहे आमची, इतकी कमी फीज आहे, I can't even tell you. Okay, कारण यार 12-12, 15-15 हजार रुपये फीस घेतात यार, गरज नाही इतक्या फीसची काही. आणि त्यामुळे मी माझी फीस फक्त 5,000 रुपये ठेवली बस. 3 महिने या, 5 रुपये पे करा, नंतर 1 रुपये पे करायची गरज नाही. तुम्हाला 20+ प्रॅक्टिस बुक आम्ही फ्री देतो, स्कॉलरशिप पण दिला मी, चला हां ठीक आहे. So please do come at Inspiring Academy. Okay, these are the numbers, these are the address. Okay, आणि अजून आमचं इंस्टाग्राम पेजसुद्धा फॉलो करा. फालतू पेजला फॉलो करायला तुम्ही मागं पुढं बघत नाहीत, लाईक करायला मागं पुढं बघत नाहीत, पण तुम्ही जेव्हा कामाची गोष्ट असते, पर्सनल डेव्हलपमेंटच्या गोष्टी असते, तर तुम्ही मुद्दाम फॉलो करत नाही. ठीक आहे, असं करायचं नाही. Subscribe our page, follow our page. तुमच्या मित्राला सांगा की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची टीचिंग कोणी केलेली नाही आहे, संयम सरकडून शिकायचं आहे. आणि त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा अँड त्यांनासुद्धा इंग्लिश शिकवा. ठीक आहे, उद्या वापस भेटूया लेसन नंबर 2मध्ये. तोपर्यंत गुड बाय.